नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईच्या दहिसर पूर्व विद्यामंदिर हॉलमध्ये विधायिका मनीषा चौधरी यांनी कोलकाता आणि बदलापूरमध्ये मुलींवर झालेल्या अत्याचारांना घेऊन जनजागृती अभियान राबवले. या अभियानात शाळेचे शिक्षक, पोलीस अधिकारी आणि पालक उपस्थित होते. पालक, पोलीस आणि शिक्षकांमध्ये प्रश्नोत्तरे सत्र झाले, ज्यामुळे कोलकाता आणि बदलापूरसारखे मुलांवरील अत्याचार टाळता येतील. विधायिका मनीषा चौधरी यांनी पालकांना त्यांच्या मुलांचे मोबाईल वेळोवेळी तपासण्याचा सल्ला दिला, जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना टाळता येईल. आपल्या मुलांसोबत मैत्रीपूर्ण संवाद साधणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून मुले त्यांच्यासमोर येणाऱ्या घटनांबद्दल सांगू शकतील. या जनजागृती अभियानात दहिसर विधानसभा विधायिका मनीषा चौधरी, परिमंडल बाराच्या पोलीस उपायुक्त स्मिता पाटील, दहिसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होणमाने, पोलीस अधिकारी, शाळेचे शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी बदलापूरला घटना घडली, ह्या घटनेनंतर अशा घटना मुंबईत किंवा महाराष्ट्रात घडू नये यासाठी चार दिवसापूर्वी आम्ही झोन अकरामध्ये बोरिवली आणि M H B police station अंतर्गत असा एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच धर्तीवर दहिसर विधानसभेमधील कस्तुरबा पोलीस स्टेशन आणि दहिसर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा, कॉलेजेस, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिका ह्यांच्या अंतर्गत आपण एखादी घटना घडली की पोलिसांवरती फक्त आरोप करतो, परंतु ही सामूहिक जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. पत्रकारांची पण तेवढीच आहे, शासनाची पण तेवढीच आहे, शिक्षकांची सुद्धा तेवढीच आहे, शाळा संचालकांची पण तेवढीच आहे. आणि ह्या ह्याच्यामधून मला असं स्वतःला असं वाटलं की आपण जर सामूहिक सगळ्यांनी मिळून जर ह्याच्यासाठी एखादी घटना घडल्यानंतर ओरडण्यापेक्षा अशा घटना घडू नये ह्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो, तर काही जिवंत उदाहरणं ही आपल्या मतदारसंघात होती आणि त्यानुसार आपण आमची गुलाबी गँग महिलांची आहेच, त्याचबरोबर पोलिसां आणि टीचरमध्ये शाळांमध्ये काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे की शाळांमधल्या आया आहेत, ह्या आया ट्रेन असायला पाहिजेत, शौचालयामध्ये विद्यार्थ्यांना घेऊन जाईपर्यंत आयांनीच त्यांना न्यायला पाहिजे, सी सी टी व्ही कॅमेरे सर्व ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बसमधला ड्रायव्हर बसमधला क्लीनर, त्याचबरोबर बसमधले असलेली आया किंवा बसमध्ये असलेला आपला बॉय असेल, ह्या सर्वांना वेल ट्रेन केलेलं पाहिजे. त्या सर्वांची इत्थंभूत माहिती व त्या सगळ्यांचं प्रोफाईल हे शाळांमध्ये असलं पाहिजे. शाळांमध्ये विशाखा निर्माण करणं हे सुद्धा गरजेचं आहे. पी टी आयच्या मीटिंगला पोलिसांना आल्या बोलावलं तर पोलीस दिदी ही सर्व विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच हे ट्रेनिंग देते आणि हे गुड टच बॅड ट्रेनिंग देत असताना आपल्याला जो
आज रोजी दहिसर पोलीस स्टेशन आणि कस्तुरबा पोलीस स्टेशनमधील शाळा, त्याचप्रमाणे इतर जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि हा जनजागृतीचा ही जी मोहीम आहे ही राबवण्यात आलेली आहे. माननीय आमदार मनीषाताई चौधरी या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यामधून सर्वांशी हा अतिशय उत्तम संवाद हा साधण्यात आलेला आहे. यामध्ये लहान मुलांची काळजी, बालकांच्या वरती होणारे जे अत्याचार आहेत ते रोखण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल त्याच्या उपाययोजना, त्याचप्रमाणे महिलांवरती जे अत्याचार होतात त्याकरिता मुंबई पोलीस दल हे एकूण अठ्ठावीस योजना यामध्ये राबवत आहेत, त्याची जनजागृतीसुद्धा आम्ही केलेली आहे आणि यामधून जनतेशी एक व्यवस्थित संवाद साधलेला आहे, जेणेकरून आपल्याकडे सुरक्षित वातावरण तयार आहे. आपली मुंबई ही सुरक्षित आहेच, परंतु आणखीन ती सुरक्षित करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
मैडम हिंदी में बता दीजिए।
आजकाल अ, शाळेची मुली अ, मुली किंवा मुलं हे जास्त सोशल मीडियाकडे अट्रॅक्ट होतात, त्याच्याबद्दल काय सांगाल ज्याच्यामध्ये जनरल?
ए, हिंदी।
सोशल मीडियाचं अट्रॅक्शन हे साहजिक आहे. पालकांनी, शिक्षकांनी, आपण सर्वांनीच याकडे लक्ष देऊन यामध्ये लक्ष देऊन आपल्याला मुलांना त्या बाबतीत जागृत करावं लागेल. काय चांगलं काय वाईट याचे देखील ट्रेनिंग द्यावे लागतील आणि ते आपण करणं अपेक्षित आहे. धन्यवाद.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.